आपल्या भारत देशात व सोलापुरात मोडी लिपी लुप्त होत चालली आहे. अनेक पुरातन अभिलेख मोडी भाषेमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे इतिहासाला उजाळा देण्यासाठी किंबहुना इतिहासाच्या अभ्यासास चालना देण्याकामी मोडी लिपी भाषेची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळे येत्या चालू शैक्षणिक वर्षात मोडी लिपी भाषा वर्ग सुरू करावे. मोडी लिपी भाषा वर्ग सुरू केल्याने आपल्या विद्यापीठाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला जाईल, असे कुलगुरूंना निवेदनाद्वारे कळवले. या निवेदनाचा योग्य विचार करून निर्णय घेऊ, असे कुलगुरू यांनी सांगितले. यावेळी सिनेट सदस्य गणेश डोंगरे, NSUI विद्यार्थी संघटनेचे शहराध्यक्ष नागेश मॅकल, शहर सचिव विजय बोगा, पंचायत राज्य समिती सोलापूर शहराध्यक्ष योगेश मार्गम, प्रीतम येदूर, हिरालाल संभारम, महेश शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती.
नमस्कार, मी NICU विद्यार्थी संघटनेचा शहराध्यक्ष नागेश मॅकल. आज रोजी माननीय कुलगुरू, सोलापूर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ, सोलापूर या ठिकाणी मी निवेदन दिलेलं आहे मोडी लिपी भाषा वर्ग सुरू करण्याबाबत. आपल्या महाराष्ट्रातील कित्येक शिलालेख असू द्या, अभिलेख असू द्या, मोडी लिपी भाषेमध्ये आहेत. त्या मोडी लिपी भाषेचा अभ्यास करत असताना, वाचन करत असताना, त्याबद्दल मोडी लिपीबद्दल भाषा अवगत करत असताना त्या भाषेबद्दल माहिती नसल्याकारणाने आणि मोडी लिपी वाचता लिहिता येत नसल्याकारणाने कित्येक इतिहासकालीन मोडी लिपी आपल्याला त्याबद्दल माहिती मिळत नाही आणि ते भाषा लुप्त होत चाललेली आहे. येणाऱ्या काळात आपल्याला त्याबद्दल माहिती असू द्या, आपल्या इतिहासातील परंपराबद्दल माहिती असू द्या, त्याबद्दल आपल्याला कळावं म्हणलं तर अवघड होत चाललेलं आहे. याविषयी कित्येक विद्यार्थी संघटना असू द्या, संघटनांनी याविषयी घेतलेले नाही आणि आपल्या NIC विद्यार्थी संघटनेच्या वतीने पहिलेच वेळा मी या विषय घेतलेला आहे. माननीय कुलगुरू साहेबांनी यावर विचार करून सकारात्मक भूमिका व्यक्त केली. लवकरात लवकर मोडी लिपी भाषा वर्ग सुरू करण्याचे त्यांनी आश्वासन दिलेत आम्हाला आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर मोडी लिपी भाषा वर्ग सुरू होतील अशी
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.